तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. हे सर्व वारकरी वारीला जातात म्हणजे नेमकं काय करतात? हे सर्व विशिष्ट तिथीला आपल्या इष्टदेवतांकडे जातात म्हणजेच ती वारी असते. घरून निघायचे आणि एखाद्या संतांच्या गावी जायचे व त्या गावावरून निघणाऱ्या दिंडीसोबत पंढरपूरला जाणे म्हणजेच वारी. ईश्वर प्रेमाची विलक्षण अनुभूती घेण्याची संधी म्हणजे वारी. पंढरपूरला जाणे म्हणजे वारी. पंढरपूरला जाऊन विठुरायाचे दर्शन ह्याची देही याची डोळा घेणे म्हणजेच वारी. अठरा ते वीस दिवस सर्व सांसारिक वैभव सुख सोडून फक्त ईश्वराच्या नामस्मरणात राहणे म्हणजेच वारी. वैष्णवांचा मेळा, भक्तांचा सागर, समानतेचा संदेश, कपाळावर टिळा, गळ्यात तुळशीची माळ आणि मुखाने हरिनाम असे दृश्य म्हणजे वारी. महाराष्ट्राची वैभव म्हणजे वारी. संतांची शिकवण म्हणजे वारी. ईश्वरी प्रेमाची विलक्षण अनुभूती घेण्याची संधी म्हणजे वारी. वारीचा हा इतिहास खूप दीर्घ आहे. त्यासाठी दीर्घ हा शब्द देखील छोटा पडतो. हे विश्वची माझे घर हा संदेश देण्यासाठी वारी सुरू झाली असावी. वारी नेमकी कधी आणि केव्हा सुरू झाली ह्याचा कुठेही उल्लेख नाही. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम ह्यांच्या अभंगामध्ये देखील वारीचा उल्लेख आहे. वारीची परंपरा ही आठशे वर्षाहून अधिक जुनी आहे. संत तुकाराम महाराजांचे वंशज भानुदास मोरे म्हणतात की वारी आदिशंकराचार्यांपासून सुरू झाली. पांडुरंग जेव्हा पांडुरंग अवतारात आले तेव्हापासून वारी सुरू झाली. त्यानंतर पालखी सोहळा सुरू झाला. पुंडलिकामुळे विठ्ठल पंढरपूरमध्ये आले. त्यानंतर वारीची पद्धत सुरू झाली. परंतु हे कोणी घालून दिले ह्याची माहिती कोठेच नाही. विठ्ठल व पंढरपूर या संदर्भात तीन पुराणांमध्ये उल्लेख आहे. स्कंदपुराण, पद्मपुराण व विष्णुपुराण यामध्ये विठ्ठलाचा उल्लेख आहे. भगवान विष्णू रुसलेल्या माता रुक्मिणीसाठी सम त्यांची समजूत करण्यासाठी दिंडीरवण म्हणजेच आजच्या पंढरपुरामध्ये आले होते. त्यावेळी त्यांना आपला भक्त पुंडलिक यांची आठवण झाली, म्हणून ते भगवंत स्वतः भक्त पुंडलिकांच्या घरी गेले. तेव्हा भक्त पुंडलिक हे आपल्या आईवडिलांची सेवा करत होते. भगवंताने त्यांना आवाज दिल्यावर त्यांनी मागे वळून पाहिले. साक्षात परब्रह्म भगवंत पुंडलिक यांना आवाज देत होते. मग पुंडलिक यांनी त्यांच्याजवळ असलेली एक वीट भगवंताकडे फेकली व देवांना म्हणाले की ह्या विटेवर उभे राहा, माझी आईवडिलांची सेवा झाली की मी तुमचे दर्शन घेण्यास येतो.
भगवंत विष्णू त्या विटेवर उभे राहिले. त्यानंतर आईवडिलांची सेवा झाल्यावर भक्त पुंडलिक भगवंताकडे आले व त्यांनी भगवंताची क्षमा मागितली. परंतु भगवंत आपल्या भक्तांवर प्रसन्न झाले होते. त्यांनी पुंडलिक यांना हवे ते माग असा वर मागण्यास सांगितले. भक्त पुंडलिक यांनी भगवंताला त्याच विटेवर त्या ठिकाणी राहावे अशी विनंती केली. मग भगवंत विटेवर पांडुरंग बनून, विठ्ठल बनून उभे राहिले. व ह्याच पंढरपुरामध्ये विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी वारीच्या माध्यमातून आषाढी आणि कार्तिकी एकादशीला लाखो भक्त राज्यभरामधून पंढरपूरला येत असतात. विठ्ठलाप्रती मनोभावे केलेली उपासना म्हणजे वारी. हे वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता पायी जात असतात. त्या पांडुरंगाला बघण्यासाठी ते वारी वारीबरोबर जात असतात. येथे कुठलाही द्वेष, मत्सर, अहंकार नसतो. सग सर्वजण समान असतात व ते आपल्या विठ्ठल नामामध्ये अगदी तल्लीन होऊन जात असतात. ह्या वारीमुळे अंतःकरण शुद्ध होते. वारीचा हा सुंदर सोहळा महाराष्ट्राशिवाय जगात कोठेच नाही. जय हरी विठ्ठल.